नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस ऑक्टोबर आले प्लॉट काढणं चालू आहे. म्हणजे साडेचार महिन्यामध्ये कोणतीही कंदकूज नसताना यांनी प्लॉट काढणं चालू आहे, कारण की यांना साडेचार महिन्यामध्ये ॲव्हरेज मिळून जात आहे आणि सुपर माल असल्यामुळं लंब्या कांडीचा, त्याच्यामुळं बाजार बी खूप चांगल्या प्रमाणात भेटलेले आहे यांना. तुम्ही कोणता जरी कंद बघितला तर एकच नंबर कंद आहे. हो, कंद बघा तुम्ही, पूर्ण डायरेक्ट असं फाफडाच फाफडा निघत आहे. तर जेणेकरून आता ह्या जो याला आपण दोन भीष्माचे राऊंड दिले होते, राऊंड दिल्यानंतर ही प्लॉटची क्वालिटी ग्रीनरी प्लस वाढून गेली आणि जाडी सुद्धा एकदम चांगल्या प्रमाणात मिळून गेली. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही टाइम गेलेला नाहीये, तुम्ही आल्याच्या जाडीसाठी भीष्माचे दोन ते तीन राऊंड घेऊ शकतात आणि भीष्मा सोडल्यानंतर आपले रिझल्ट लगेच दिसायला चालू होते, कारण की प्लॉटची ग्रीनरी सुद्धा वाढते आणि जी जाडी आल्याची ती खूप जबरदस्त आहे. तुम्ही बघा, तुम्ही एक नंबर जाडी झालेली आहे. आणि लोक दाखवतात, हे बघा इकडं मातीने म्हणून जागेवर फुटवा थांबला, तर फुटवा थांबणं याची एक निशाणी राहते. भरपूर कंपन्या आज मार्केटमध्ये फेक व्हिडिओ बनवून म्हणजे कोणत्याही प्लॉटवर जाते आहे, पण तुम्ही फुटवा बघा, हे बघा कोम कसे राहतात, हे असे थांबायला पाहिजे. तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही मातीने चढवली म्हणून लांबली नाही. आमचं जी एस ॲग्रोचं प्रॉडक्ट सोडल्यावर हे जे वरले आणे हे पूर्ण लाल होतात बघा, हे पूर्ण जमीन लेवल फुटवा थांबतो. काय लांबी बघा तुम्ही किती त्याची, हे बघा हे किती प्लस, हे बघा आठ बोटाची मिनिमम हे होईल जाडी. तर प्लॉटची निशाणी हा पूर्ण रेड सिम्बॉल म्हणजे जी एस ॲग्रोची निशाणी, जे चायनामध्ये सुद्धा आज, अ, आपण रिझल्टच्या बाहेर मागे टाकतोय. फक्त मजबुरी ही होती की याला आपण माती चढवायला कमी पडतोय, नाही तर आपण आजही बारा ते चौदा इंचापर्यंत कंदाची कांडी लांबवली, ज्यांनी माती चढवली समजा, ते व्हिडिओ आम्ही तुम्हाला आजच्या उद्या डेटला सोडणार आहे, कारण आम्ही उद्या जाणार त्या प्लॉटवर व्हिडिओ बनवण्यासाठी. पण हा प्लॉट सुद्धा दोनशे प्लस याचा आज ॲव्हरेज येतोय आणि याला भाव गेलेला आहे मिनिमम आपण चार हजार धरूया, याच्यापेक्षा एक्स्ट्रा गेलेला आहे. चार हजार रुपयाने ह्या प्लॉटचे पैसे बांधताय मिनिमम आठ लाख रुपये. साडेचार महिन्यामध्ये आलं पीक सुद्धा आपल्याला आठ लाख रुपये देत आहे, कारण बाजार जर चांगले असले तर अद्रक पीक हे खूप, अं, म्हणजे पुरणारं पीक आहे. तर तुम्ही प्लॉट बघा, सगळा एक नंबर प्लॉट असल्यामुळं व्यापारी सुद्धा त्याला, अं, काढायला भरपूर जण, अं, म्हणजे कॉम्पिटिशन करतात, कारण माल लागतो. माल असला तर बाजार शंभर टक्के आपल्याला शिल्लक मिळतो. कारण की प्लॉट बघितला तर म्हणजे, अं, असं काहीच कमी नाही याच्यामध्ये. याला म्हणजे लिमिटच्या बाहेर बॉस स्टंप वापरलेला आहे त्यांना आणि कोणतीही कंदकुज नाही. मार्केटमध्ये भरपूर अफवा उठवणारे अफवा उठवतात का बा कंदकुज लागते वगैरे, त्या प्लॉटला एकही कंदकुज नाही. तर तुम्हाला जर प्लॉट बघायला यायचा असेल तर डोंगरगावमध्ये शाईनाथ भाऊ आठवळे, तुम्ही कोणाला विचारा, यांचा अजून सुद्धा, अं, तीन साडेतीन एकर प्लॉट बाकी आहे. ते म-, बाकी दोन एकर खोडव्यासाठी ठेवताय आणि बाकी दोन एकर आता स्टेप बाय स्टेप ते काढणार आहे. म्हणजे एक एकर आता त्यांनी आज हार्वेस्टिंग चालू केलेली आहे. तर तुम्ही अजून काही टाइम गेलेला नाही, भीष्मा हे प्रोडक्ट आणि फुटवा स्पेशल चालू करा आणि प्लॉट जर लाईव्ह बघायचा असेल तर तुम्ही डोंगरगावला येऊन प्लॉट बघू शकता. धन्यवाद.